मित्रांनो, कवी प्रविश्य यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. काल एका व्यक्तीला थोडंसं पराकोटीचा एका विषयामध्ये तो आत गेलेला आणि प्रचंड त्याचं मन उद्विग्न झालेलं आणि अशा मनस्थितीपर्यंत पोहोचलेला की आता मला त्रास दिलेल्या व्यक्तीला माझ्या हातून काहीतरी नक्की होईल. अशा व्यक्तीला त्या मानसिकतेमधून बाहेर काढणं झालं. नशीब की त्याची आणि माझी भेट झाली. आणि मग दहा पंधरा मिनिटाच्या त्याचं मनापासून ऐकून घेतल्यानंतर त्याचा जेवढा म्हणून त्रागा व्हायचा आहे तो सगळा होऊ दिला. होतं काय, कोंडून ठेवला ना की मग त्याचा खूप मोठा स्फोट होऊ शकतो, म्हणून आधी त्याला मोकळं होऊ दिलं. ज्या व्यक्तीने त्याला माझ्यापर्यंत आणलं होतं त्या व्यक्तीला म्हटलं, कृपा करून हा जे काही सांगेल त्यावेळेस तुम्ही इथं थांबू नका, आम्ही दोघंच फक्त हव्यात. तुम्ही असताना एखादी गोष्ट त्याला लपवावीशी वाटेल, तो पूर्ण मोकळा होणार नाही आणि मग मला जी काही त्याला रेमेडी सांगायची आहे ती सांगून पण उपयोग होणार नाही. म्हणून सोबतच्या व्यक्तीला मी दूर जायला सांगितलं. एक तास दीड तास तुम्ही कुठेही जा, नंतर यांना न्यायला या. घटना अशी होती, जी व्यक्ती माझ्याशी बोलत होती ती अतिशय प्रामाणिक, सरळ, मानवतेच्या दृष्टिकोनातनं मानवी जीवन जगणारी व्यक्ती असं मला तरी त्याच्या सगळ्या बोलण्यावरनं, त्यांनी सांगितलेल्या इतिहासावरनं ठाम माझं मत झालेलं मी व्यक्त करतोय. म्हणजे मला असं कुठेही वाटलं नाही की हा व्यक्ती काहीतरी उगीच लबाड गोष्टी मला सांगतोय, खोट्या गोष्टी मला सांगतोय आणि माझ्याकडनं काहीतरी सल्ला घ्यायचा आहे त्याला. अशा प्रवृत्तीची व्यक्ती नक्कीच नव्हती. यावर मी जेव्हा ठाम झालो आणि तो जेव्हा थोडासा शांत झाला तेव्हा मग मी बोलायला सुरुवात केली.
आता मी काय सांगितलं याच्या आधी त्याचा प्रॉब्लेम काय आहे, अर्थात नावं मी कोणाचीही घेत नाही आहे, सगळे A B C X Y Z या पद्धतीनेच तुम्ही मनात ठेवा. मतितार्थ आपल्याला त्या उदाहरणावरनं लक्षात घ्यायचा आहे आणि जर अशी उदाहरणं आपल्या आसपास घडत असतील तर मग आपल्याला कशा पद्धतीने पुढं जायचं हे माहिती असावं, म्हणूनच हा थोडासा व्हिडिओद्वारे तुमच्या मनापर्यंत असे काही किस्से पोहोचवण्याचा प्रवीचा प्रयत्न. त्यांनी सांगितलं की आईवडिलांच्या सोबत मी एका छोट्या खेड्यात राहत होतो, शिकलो सवरलो आणि नंतर आमच्या गावाजवळ जे काही मोठं शहर आहे तिथं मी एक घर घेतलं. कर्मधर्म संयोगाने मला पुन्हा मोठ्या शहरात नोकरी लागली. त्या शिक्षणाच्या जोरावर चांगल्या पगाराची नोकरी मोठ्या शहरात लागली. म्हणजे पूर्वी माझं स्वप्न होतं त्या जवळच्या शहरातच काहीतरी कामधंदा बघावा आणि सेटल व्हावं आणि मग आपल्या गावाकडच्या घराकडं पण जाणं लक्ष देणं होईल, शेतीकडेही लक्ष देणं होईल, अशा पद्धतीने मी ते जीवनाची आखणी केली होती. म्हणून चांगला प्रशस्त असं चार खोल्यांचं मी घर जवळच्या शहरात विकत घेतलं होतं. आता पुन्हा मी या मोठ्या शहरात आलो, इथं मला फ्लॅट भाड्याने घ्यावा लागला. पुण्यामध्ये आलो. नॅचरली इथलं भाडं, नोकरीतला पगार, थोडीशी दमछाक होत होती, म्हणून माझ्या घराच्या जवळ जे ऐंशी नव्वद किलोमीटरवरती शहर आहे त्या शहरात मी जो घर घेतलं होतं बसकं, ते एका ओळखीच्या व्यक्तीला मी काहीही कागदपत्र न करता दिलं. का दिलं? तर त्या ओळखीच्या व्यक्तीला प्रचंड आर्थिक अडचण होती आणि ज्या घरात तो राहत होता त्या घरमालकाबरोबरचा त्याचा करार संपला होता. आता इतक्या अडचणीत सापडलेला आपल्या बऱ्यापैकी ओळखीचा व्यक्ती आपल्याकडं दयेची भीक मागतोय, मला छप्पर नाही आहे राहायला, तुमचं घर रिकामं आहे, मला दिलं तर बरं होईल, अगदी काकुळतीला येतोय. थोडी जुजबी चौकशी केल्यानंतर समजलं की ज्या ठिकाणी करार संपला होता त्या ठिकाणचं तो सात महिने भाडं देत नव्हता.
आणि म्हणून चिडून जाऊन त्या घरमालकाने करार संपल्याच्या दुसऱ्या दिवशी तुझं डिपॉझिट वगैरे सगळं भाड्यात वळतं केलं आहे, तू आधी जागा सोड आणि मग राहिलेले हजार रुपये घेऊन जा, अशी थोडी त्यांनी त्याला दोन चार लोकं बोलवून दादागिरीची भाषा केली. अर्थात पोचलेल्या व्यक्ती होत्या, याची घाबरगुंडी उडाली, चूक याच्याकडं होती. तिथून निघाला आणि त्याच्यासमोर ऑप्शन होता माझं रिकामं असलेलं घर, असं हा व्यक्ती मला इतिहास सांगू लागला. आणि मग मी माणुसकीचा पाझर माझ्या मनात नेहमीच असतो, मी लोकांच्या मदतीला धावून जातो, तसा त्याची जुजबी ओळख असतानासुद्धा मी एक साधा करार करून त्याला माझं चारही खोल्याचं घर दिलं. बरं, त्याची आर्थिक परिस्थिती पाहता आणि माझ्याकडं बऱ्यापैकी पैसा आहे, मला नोकरी आहे, मला पुण्यात राहायला घर आहे, अशा पद्धतीने मी जीवन जगत असल्यामुळं थोडीशी मला त्याची दया आली आणि म्हणून मी त्याला हजार दोन हजार कमी भाड्याने, तो जिथं राहत होता त्याच्यापेक्षा हजार दोन हजार भाडं कमी घेतलं, डिपॉझिट न घेता त्याला जागा दिली. फक्त त्याला सांगितलं की मला एक वर्षात दीड वर्षात जागा हवी आहे, कारण थोडीशी डागडुजी करून मला ती डिस्पोज करायची आहे, कारण पुण्यातलं भाडं आता मला परवडत नाही आहे. दोन ठिकाणी मी जागा बदलल्या, करार संपल्यानंतर तिथं दहा टक्के पंधरा टक्के कंपल्सरी वाढ द्यावी लागते आणि ती आटोक्याच्या बाहेर जातं. त्यामुळं स्वतःचं घर घेणं फार गरजेचं आहे आणि इथलं विकल्याशिवाय मला पुण्यासारख्या मोठ्या शहरात मोठा फ्लॅट घेणं शक्य होणार नाही, असं त्याला समजावणीच्या स्वरात सांगितलं. आणि तू जागा रिकामी कर असं सांगतानासुद्धा तसं पाहिलं तर माझं मन जड झालं होतं. पण जेव्हा मी सांगूनही, ते तगादा लावूनही, प्रेमाने सांगूनही तो चार सहा महिने सोडत नाही हे दिसल्यावर माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली की आपण माणुसकी दाखवून फसलो की काय. आता मग माझा इतका पारा चढतो हा विचार मनात आल्यावर की असं वाटतं नोकरी गेली तरी चालेल, पण याला अद्दल घडवली पाहिजे. कारण माणुसकीचा जो माणूस विचार करत नाही त्याला माणुसकी संपल्यावर काय होतं, किंवा माणुसकीने जगणारा माणूस जर माणुसकी सोडून जगायचं ठरवतो तेव्हा तो कुठल्या थरापर्यंत जातो हे मला त्याला दाखवायचं आहे.
माझी चूक झाली, ठीक आहे, ती चूक झाली म्हणून मी बरेच दिवस कुडत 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 राहिलो. पण प्रवी सर, आता मी मला माफ केलं आहे, त्या चुकीबद्दल मी मला स्वतःला माफ केलं आहे आणि आता जे होईल ते होईल, कारण जे आपण केलं आहे ते आपणच सोडवायचं आहे, जे आपण केलं ते आपणच भोगायचं आहे. या गोष्टीवर माझा विश्वास आहे आणि म्हणूनच असं काही पाऊल उचलण्याच्या आधी थोडाफार तुमचा सल्ला घ्यावा म्हणून मी आलो आहे. सगळी कहाणी ऐकल्यानंतर मला एकतर या प्रामाणिक व्यक्तीने, ज्या व्यक्तीला माणुसकी दाखवून घर दिलं आणि आज तो जो घर अडवतोय, सोडतो सोडतो म्हणत सोडत नाही आहे, त्या व्यक्तीची मला मनस्वी चीड आली. आणि या निष्कर्षाला हा पोचला आहे याच्या मागं त्यांनी आत्ता सांगितलेला सगळा इतिहास आणि तो सांगताना त्याच्या चेहऱ्यावरती जो जाणवत होता, त्रास झाल्यानंतर एखादा व्यक्ती इतक्या त्रासिकरित्या जगता जगता त्याला काय आतून त्रास होतो, आतला त्याचा ज्वालामुखी कसा उसळण्यासाठी उत्सुक असतो, हे सगळे भाव त्याच्या चेहऱ्यावर दिसत होते. म्हणजे मला त्याला शांत करता करता दहा मिनटं लागली आणि त्यानंतर मग मी त्याला सबुरीचा सल्ला दिला. अर्थातच कुठलंही वाकडं पाऊल उचलणं अशा गोष्टींमध्ये आणि या छोट्या गोष्टीसाठी स्वतःचं पूर्ण लाईफ स्पॉईल करणं, सेटल झालेलं आयुष्य, हे योग्य नाही हे त्याला मी पटवून दिलं. मग मार्ग सांगा म्हणल्यानंतर मी त्याला साधारण त्याच्या ओळखी कुठे कुठे आहेत, ती राहायला आलेली व्यक्ती पूर्वी कुठे राहत होती, त्या मालकाला तू भेटलास का, त्याची बॅकग्राऊंड सगळी माहिती करून घेतली का? तो म्हणला जास्त काही माहिती नाही करून घेतली. म्हणून मी त्याला पहिली पायरी सांगितली, पूर्णपणे त्याची सगळी माहिती काढून घे. पूर्वी राहत होता त्या मालकाला त्यांनी कशा पद्धतीने त्रास दिला याची माहिती करून घे. आणि मग जो राहत होता त्याचे ऋणानुबंध कोणाकोणाशी आहेत याची माहिती काढ. आणि मग दुसरी पायरी, त्यापैकी तुला जे योग्य वाटतात माझ्याशी चर्चा कर येऊन, त्या व्यक्तींना एकदा मध्यस्थी घे आणि एक त्याच्यासोबत या मध्यस्थींच्या सोबत मीटिंग कर. तू माणुसकीने वागणारा व्यक्ती आहे हे जग जाहीर आहे, तू जागेचा मालक आहे हे जग जाहीर आहे, त्याला तू माणुसकी दाखवली आहे, विदाऊट डिपॉझिट जागा दिली आहे हे पण जग जाहीर आहे. जो तू कागद केला आहे फॉर्मल, त्याच्यामध्ये तू सगळं नमूद केलं आहे भाडं, अगदी बरोबर आहे. परंतु जरी ते अनरजिस्टर्ड डॉक्युमेंट असलं तरी मध्यस्थींना दाखवण्यासाठी तुझ्याकडं तो कागद महत्त्वाचा आहे.
ज्याच्यावर त्याची सही आहे, त्यामुळं तो कुठल्याही गोष्टी नाकारू शकत नाही. बरं, त्यांनी तक्रार केली, एक दोन महिने त्यांनी मला काहीच दिलं नाही. काही ना काही अडचणी सांगत तो मला पण पैसे देणं, भाडं देणं टाळतोय आणि त्याचा परिणाम पुण्यातलं भाडं देताना माझी दमछाक होतीये. थोडक्यात ही दुनियाच आजकाल अशी झाली आहे की माणुसकी दाखवताय, थोडं थांबा, विचार करा आणि मग पुढचं पाऊल उचला, असं प्रत्येकाला सांगण्याची वेळ आलेली आहे. आता पोलिसांचे नियम आहेत, कोणतीही जागा भाड्याने देताना रजिस्टर्ड तुम्ही रेंट ॲग्रीमेंट करा, आमच्याकडे कॉपी द्या वगैरे. आता ही राज्याची, देशाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा केलेला नियम आहे. पुन्हा तुम्हाला करार संपल्यानंतर त्यांना जेव्हा आऊट जा असं सांगायचं आहे त्यावेळेस तुम्हाला या गोष्टी नक्की उपयोगी पडतात वगैरे वगैरे. कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जर न्यायालयाची दारं ठोठवावी लागली तर रजिस्टर्ड रेंट ॲग्रीमेंट हेच ग्राह्य धरलं जातं. परंतु प्रत्येक व्यक्ती अगदी खूप मोठा नियमावर बोट ठेवून चालणारा नसतो. काही काही आता माझ्याकडे आलेल्या या व्यक्तीसारखी प्रामाणिक व्यक्ती असतात जे शब्दाला महत्त्व देतात. अडचणीत आलेल्या माणसाला त्याची अडचण सोडवण्यासाठी धडपडतात. माणुसकीचं उच्च टोक गाठत अगदी वंचित जो आहे त्याला मदत करण्यासाठी धडपडणारी काही माणसं असतात, त्यापैकीच हा एक होता आणि म्हणूनच त्याच्या हातून या व्यक्तीला जागा दिली गेली, पण याचा तो गैरफायदा घेतोय. हे ज्या माणसाने घर घेतलंय त्यांनी प्रामाणिकपणे जी काही मुदत दिली त्यानंतर त्यांनी सरळ तिथनं बाहेर यायला हवं. पण नाही ना, ऊस गोड लागला की मुळासकट खायची प्रवृत्ती, ही घाणेरडी प्रवृत्ती घेऊन जगणारी माणसं माणसं याच्यापुढं मी प्रश्नचिन्ह करतो. कारण अशा वागणाऱ्या लोकांना मी माणूस मानणं मी पण सोडून दिलं आहे. कारण याला सल्ला मी त्याच जोरावर दिला, माझ्या अनुभवाच्या जोरावर. त्याला मी आता पहिली पायरी सांगितली आहे, दुसरी पायरी सांगितली आहे. आता त्या मध्यस्थींच्या बरोबर त्याच्यासोबत त्याची काय मीटिंग होते बघायचं आणि हे सगळं झाल्यावर तू माझ्याकडे ये, नाही सुटला प्रॉब्लेम तर मी तुला पुढची पायरी काय आहे ती सांगतो, असं म्हणून त्याला मी स्वतः कॉफी वगैरे पाजली. तसा तो सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर शांत झाला होता. त्याला एक वाक्य माझं खूप पटलं की आयुष्यभर कष्ट केल्यानंतर तुझी आज एवढी सेटलमेंट चांगली झाली आहे की तू पुण्यामध्ये भरघोस भाडं देऊन भाड्याच्या जागेत चांगल्या फ्लॅटमध्ये राहतोयस, नोकरी चांगली आहे. मग त्या भुक्कड माणसाला काहीतरी करण्याच्या नादामध्ये तू आयुष्यभर घेतलेल्या कष्टावर पाणी पडलं तर तुला चालणार आहे का? तुझी जिंदगी बर्बाद होऊ शकते, तुला चालणार आहे का ते? या गोष्टी त्याला पटल्या.
वेळ लागेल तुला, एक दोन महिने जास्त लागतील, तीन महिने जास्त लागतील, पण रागाच्या भरात तू जर काही करून ठेवशील तर मात्र तुला आयुष्यभर भोगावं लागू शकतं. त्यातून तुझा जॉब हा मल्टीनॅशनल कंपनीचा जॉब आहे, चांगला जॉब तुला मिळालेला आहे. एम एन सी मिळणं आजकाल अवघड आहे ना, मिळाली तरी ती टिकवणं नोकरी हे पण अवघड आहे. तुम्हाला तुमचं स्किल दाखवावं लागतं. आज तू स्किल दाखवतोयस, चांगला भरघोस पगार घेतोयस, पुण्यामध्ये तू आलायस, तुझ्या करिअरचा ग्राफ वर चाललेला असताना असा काहीतरी आतताईपणा तुझ्याकडनं घडून तुझं आयुष्य वेगळ्या वळणावर येऊ नये हीच माझी सदिच्छा आहे. या सगळ्या गोष्टी त्यांनी शांतपणे ऐकून घेतल्या. सगळं माझं बोलणं झाल्यावर पण कॉफी पिता पिता त्यांनी पुन्हा शांत विचार केला आणि उभं राहून त्यांनी मला हात मिळवला आणि बोलला की खरंच तुमचा हा विचार मला खूप पटला आणि माझ्या मनातला राग कुठल्या कुठे पळून गेला ते माझं मलाही आत्ता कळत नाही आहे. तुमच्या भेटीमुळं माझा फायदा झाला आहे. मी आता नॉर्मलला आलो आहे आणि पुन्हा मी असा चिडणार नाही आणि रागाच्या भरात मी काही नक्कीच नाही करणार, तुम्हाला शब्द देतो, असं म्हणून त्यांनी माझा निरोप घेतला. हा समाजामधला कुठे ना कुठे दिसणारा हा प्रॉब्लेम आहे, नेहमीचा प्रॉब्लेम आहे. आपण ज्या ज्या व्यक्तींना माणुसकी दाखवतो त्या त्या व्यक्तीच नंतर सिद्ध करतात की अरे तू मला माणुसकी दाखवण्या इतका मी पात्र नव्हतो, असं सिद्धच करतात जणू काही. त्यामुळं माणुसकी दाखवणं याची टक्केवारीसुद्धा समाजात कमी कमी होत जाणार, होत गेली आहे आणि याच्याही पुढे अजून कमी होत जाईल यात काही शंका वाटत नाही मला. कारण मानवी प्रवृत्ती जे सहज उपलब्ध होतं आहे ना ते अजून त्यांना अजून काहीतरी सहज हवं असतं. जिथं माणुसकी दाखवली जाते ना तिथून त्यांना त्या माणुसकीला धोका देण्याचं एक वेगळं षडयंत्र मनात येत राहतं. अशी उदाहरणं समाजात अनेक ठिकाणी दिसतात. त्यामुळं अशा उदाहरणांमध्ये जर आपण ऐकणारे पाहणारे कोणी अडकला असाल तर थोडंसं मन स्थिर करून नक्की या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय आहे, नक्की याचा इलाज आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो याबाबत नक्की विचार करा. आतताईपणा करून कोणताही निर्णय घेऊ नका. जर कायद्याच्या चौकटीत बसून तुम्ही कायद्याची दारं वाजवू शकत असाल, न्यायालयाची डॉक्युमेंटरी प्रूफ तुमच्याकडं असेल तर मात्र तुम्ही कायद्याचा नक्की आधार घ्या.
अर्थात ती लढाई लांबत जाऊ शकते असं वाटत असेल तर कुणाला तरी चांगल्या संस्थांची चांगली माणसं तुमच्या ओळखीची, त्यांच्या ओळखीची अशा मध्यस्थींकडनं काहीतरी तोडगा काढणं हे कधीही श्रेयस्कर असतं. आतताईपणा करून, राग करून, त्रागा करून, कुठला तरी तडकाफडकी नको तो निर्णय घेऊन स्वतःचं चांगलं मानवी आयुष्य बरबाद होणार नाही ना, याच्याकडे सर्वप्रथम प्रत्येक व्यक्तीने लक्ष देणं फार गरजेचं आहे. राहता राहिली माणुसकीचा खून करणारी अशी जी माणसं असतात त्यांच्यापासनं हा एकदा प्रॉब्लेम मिटला तर त्यांचं तोंड कधीही पाहायचं नाही हे मात्र तुम्हाला नक्की ठरवावं लागेल. मग ती तुमच्या जुजबी ओळखीची माणसं असोत किंवा खूप मोठे घनिष्ठ संबंध असलेली माणसं असोत किंवा तुमच्या कुठल्या तरी मित्राचा मित्र असो किंवा तुमचा डायरेक्ट मित्र असो किंवा कुठला लांबचा नातेवाईक असो. एकदा जर का तुम्ही पोळलात त्या एका एक्स वाय झेड व्यक्तीकडनं तर पुन्हा मात्र त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे सुद्धा मला पाहायचं नाही हा पण करूनच तुम्हाला जगावं लागेल. पुन्हा पुन्हा जर तुम्ही त्याची दया कराल, त्यालाच माणुसकी दाखवताना पुन्हा पुन्हा जर त्याच्याकडे जाल, त्याच्याशी संबंध ठेवाल, तुमचा स्वतःचा स्वभाव तुम्ही बदलू शकणार नाहीत आणि माणुसकी दाखवताना तुम्हाला तो वारंवार गोत्यात आणणार, त्याला ती चटक लागेल, सवय लागेल. कारण ही माणसं काय बोलायचं आता, काळ्या पाषाणाच्या हृदयाची असतात असाच शेरा मला मारावासा वाटतो. अरे प्राणीसुद्धा त्यांना जेव्हा आपण प्रेम देतो तेव्हा ते कधीही आपल्यावर उलटत नाही आहेत. पण ही मानवी जात माणसांमध्ये माणुसकी दाखवल्यानंतर सुद्धा माणुसकी दाखवलेल्या माणसाचाच खून करण्यासाठी का टपलेली असतात माणसं, हे मोठं कोडं आहे. म्हणून कधीकधी वाटतं की या माणसापेक्षा ती कुत्री आणि मांजरं ही खूप परवडली. असो, जो काही समाजामध्ये एक प्रश्न सतत भेडसावतोय त्या बाबतीत थोडंसं मला प्रत्येकाला जागरूक करायचं असं मनात आलं आणि म्हणूनच हा व्हिडिओ, आणि नुकतंच एक उदाहरण माझ्याकडे येऊन गेलं होतं आणि म्हणूनच अशा उदाहरणांमध्ये अडकलेल्या माणसांना कुठेतरी थोडं काहीतरी मिळावं की आपण कसं पुढं गेलं पाहिजे. खचलेलं मन असेल तर त्यांना थोडासा धीर मिळावा, कशा पद्धतीने या प्रॉब्लेममधनं आपण बाहेर पडू शकतो हे त्यांना समजावं आणि त्यांच्या हातून काही विपरीत घडू नये यासाठीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर कराल याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi show YouTube channel. Social awareness कॅटेगरीमध्ये आजचा हा व्हिडिओ, आजूबाजूला दिसणारा एक मोठा प्रॉब्लेम आणि त्याच्यावरचं हे प्रवीचं भाष्य तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. प्रवी तुमची वाट पाहतोय.